shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी अबोली news twenty four sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महापालिकेसह राज्यातील ड वर्गात असलेल्या एकोणावीस महापालिकांच्या प्रभाग रचनेचे आदेश नगर विकास विभागाने मंगळवारी सायंकाळी जारी केले आहेत. प्रभाग रचना करताना सन दोन हजार अकरा मध्ये झालेल्या जनगणनेची लोकसंख्या गृहीत धरली जाणार असल्याने हद्दवाढ झालेल्या महानगरपालिका वगळता इतर महापालिकांमध्ये प्रभागांची व नगरसेवकांची संख्या कायम राहणार आहे. प्रत्येक प्रभागात चार सदस्य असणार आहेत. या निवडणुकीसाठी चार प्रभाग असून याबाबत प्रभाग रचनेचा आदेश स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. महापालिकेच्या केडगाव येथील भाग्योदय मंगल कार्यालयातील किरकोळ दुरुस्तीची कामे करून लवकरच हे कार्यालय नागरिकांसाठी खुले करण्यात येणार असल्याचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सांगितलंय. आमदार संग्राम जगताप यांनीही मंगल कार्यालय पुन्हा नागरिकांसाठी खुले होण्याच्या दृष्टीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले. त्यानुसार मंगळवारी महापालिकेने स्वच्छता अभियान राबवून कार्यालय स्वच्छ केले. यावेळी आयुक्त तथा डांगे म्हणाले की केडगाव येथील भाग्योदय मंगल कार्यालय कोरोना काळापासून बंद आहे, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. कार्यालयातील विद्युतीकरण व इतर काही दुरुस्तींची कामे प्रलंबित होती, तसेच मोठ्या प्रमाणात अस्वच्छता होती. आमदार जगताप यांच्या आदेशानुसार कार्यालयातील सर्व प्रकारचा कचरा उचलून स्वच्छता करण्यात आली. तसेच जेटिंग मशीनच्या माध्यमातून संपूर्ण कार्यालय धुवून स्वच्छ करण्यात आले. परिसरातील नागरिकांनीही यात सहभाग घेतला. दरम्यान कार्यालयाचे शटर, विद्युतीकरण व इतर किरकोळ दुरुस्त्या करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. लवकरच हे कार्यालय नागरिकांच्या सेवेसाठी खुले करण्यात येईल असे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी स्पष्ट केलंय. अहिल्यानगर महापालिकेसह जिल्ह्यातील बारा नगरपालिका व नगरपंचायतीच्या प्रभाग रचनेचा कार्यक्रम शासनाने जाहीर केलाय. त्यामुळे महापालिका आणि नगरपालिका निवडणुकीची पूर्वतयारी सुरू झाली आहे. गेल्या तीन वर्षांपासून नगरपालिका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका रखडल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाने सप्टेंबरपर्यंत निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार शासनाच्या नगर विकास विभागाने राज्यातील ड वर्ग महापालिका आणि नगरपालिकांची प्रभाग रचना करण्याचे आदेश जारी केले आहेत. अहिल्यानगर शहरातील उघडून ठेवलेल्या रस्त्यांचा आणि वाहतूक व्यवस्थेचा उडालेला बोजवारा या निषेधार्थ जनहित परिषद व जागरूक नागरिक मंचाच्या वतीने मंगळवारी अनोखे आंदोलन करण्यात आले. कायनेटिक चौकात पंधरा लाख रुपये खर्चून गेल्या दोन वर्षांपासून बंद पडलेल्या सिग्नलचाच काळा दोरा बांधून महिलांनी वटपौर्णिमा साजरी केली. साबेडी उपनगरातून एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. संबंधित प्रकरणात अपहरणाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित मुलीच्या आईने या संदर्भात सोमवारी रात्री उशिरापर्यंत फिर्याद दिली. फिर्यादीची अल्पवयीन मुलगी ही सोमवारी दुपारी दोन पंधराच्या सुमारास घरातून अचानक बेपत्ता झाली. घटनेच्या वेळी फिर्यादी आणि तिची आई दोघेही घराबाहेर होत्या. घरी परतल्यावर दरवाजाला कुलूप लावलेले आढळल्याने शंका अधिक बळावली. परिसरात व शाळेजवळ शोध घेतल्यानंतर तसेच नातेवाईकांकडे विचारणा करूनही मुलीचा काही ठाव ठिकाणा लागला नाही. अखेर अज्ञात व्यक्तीने फूस लावून तिला पळवून नेल्याचा संशय फिर्यादीने व्यक्त केलाय. या प्रकरणाचा तपास तोफखाना पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत करीत आहेत. shaharachi khabarbat मध्ये आपण येथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.